नमस्कार, मी संजय बाबुराव राणे संजय बाबुराव राणे राहणार मंडणगड येथील नागरिक असून गेली अनेक वर्ष मी नगरपंचायतच्या व्यापारी गाळे संदर्भातल्या माहिती अधिकाराबाबत माहिती विचारत विचारत होतो आणि आहे. त्या संदर्भात दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी मंडणगड नगरपंचायत येथील माहिती अधिकारी यांना मी टाकलेल्या जनमाहिती अधिकाऱ्याच्या संदर्भात विचारणा करण्यासाठी गेलो असताना तेथील त्या नगरपंचायतच्या व्यापारी संकुलाच्या समोर गेटवरच माजी नगरसेवक श्री राहुल राम कोकाटे व त्यांच्यासोबत असणारे रुपेश साळुंके, विद्यमान उपनगराध्यक्ष वैभव कोकाटे, हेमंत दिवेकर आणि सौरभ लेंडे या पाच जणांनी मला तिथे समोरच मला वरती नगरपंचायतच्या माहिती अधिकाऱ्यात जात असताना घेरलं आणि मला तिथे अडवलं आणि मला पहिल्यांदा सुरुवातीला मला त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्याबद्दल आमच्या गाळेसंदर्भातल्या व्यापारी संकुलाच्या गाळ्यातील माहिती तुम्ही का गोळा करताय आणि कशासाठी गोळा करताय, तुम्हाला तुम्हाला काय गरज आहे आमच्या गाळ्यासंदर्भातली माहिती जमा करण्याचा तुमचा अधिकार काय? तर मी त्यांना सांगितलं मी माहिती तुमच्या गाळ्यासंदर्भात तुमचे वैयक्तिक माहिती कुठलीही विचारलेली नाही, गाळ्यासंदर्भातली माहिती विचारण्यासाठी मी वरती जात होतो. तर त्यांनी मला सुरुवातीला मारहाण करण्यास सुरुवात केली. प्रथम राहुल कोकाटे यांनी मला माझ्यावर हल्ला केला, मला मारले, माझ्या कानफडात वाजवलं आणि त्यानंतर त्यांच्यासोबत असलेले रुपेश साळुंके, वैभव कोकाटे आणि हेमंत दिवेकर आणि सौरभ लेंडे या पाच जणांनी माझ्यावर ज प्रचंड हल्ला केला आणि मला माझ्या कानफडात वाजवून माझ्याकडे मला फरफडत रोडवर नेण्यात आले आणि मला जीवे ठार मारण्याची, माझी पत्नी आणि मला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. आणि अशा अवस्थेमध्ये या झटापटीमध्ये माझ्या गळ्यातील चैन कोणी ओढली आणि कोणी तोडली याचे मला काय समजलं नाही. जेव्हा मी ती चैन शोधत शोधत मी परत पुन्हा एकदा वरती नग प्रशासक अधिकारी यांच्या यांच्या तावडीतून सुटून परत प्रशासक अधिकारी अजित जाधव यांच्याकडे विचारणा करण्यासाठी गेलो तर तिथे देखील माझ्या पाठोपाठ उप उपनगराध्यक्ष वैभव कोकाटे, राहुल कोकाटे, रुपेश हे पाचही जण, रुपेश साळुंके हे पाच जण तिथे माझ्या त्या त्यांच्या केबिनमध्ये आले आणि माझ्याकडनं माझ्यासोबत असलेले माझी दस्तऐवज, माझे दोन फाईल होत्या महत्त्वाच्या कागदपत्रांची, ती सुद्धा माझ्याकडे खेचून घेऊन गेले आणि मला सांगितलं की ही फाईल आम्ही आता जाळून टाकतो आणि तू परत या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये यायचं नाही, तुला आम्ही ठार मारून टाकू, अशा प्रकारे मला धमकी धमकी देण्यात आली.
आणि मला त्यावेळीसुद्धा माझी कॉलर पकडून माझ्याकडे माझ्याकडे प्रचंड हल्ला करण्यात आला. असा निंदनीय प्रकार या पाच जणांनी माझ्यावर केलेला आहे आणि त्यांच्यासोबत त्या नगरपंचायतल्या मधील बरेचसे गाळेधारक त्यांच्यासोबतच होते. आणि अशा प्रकारे माझ्यावर हे केल्यानंतर मला आता मला प्रचंड भीती निर्माण झालेली आहे की मला यांनी माझ्या पत्नीला आणि मला यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे की त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही नगरपंचायतच्या हद्दीमध्ये यायचं नाही, ही नगरपंचायत ही फक्त आमची आहे, तुमच्या इथे इथं काही अधिकार नाही, तुम्ही बाहेरून आलेला आहात, तुम्ही इथे यायचं नाही. आणि मी एक प्रथम इथला इथला नागरिक आहे, इथला नागरिक आहे, इथं मा माझं वास्तव्य वास्तव्य जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष माझं इथं वास्तव्य आहे. अशा अशा अवस्थेमध्ये मला या लोकांनी प्रचंड त्रास दिलेला आहे. आणि याबाबत दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी मी यांच्या विरुद्ध पोलीस मा मंडणगड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद गुन्हा नोंद केलेला आहे. याबाबत चौकशी सुरू आहे. त्यावेळी मी एकशे बाराला फोन केल्यानंतर माझ्या याच्यासाठी लगेच सा साधारणतः सुमारे दीडच्या दरम्यान मी फोन एकशे बाराला फोन केल्यानंतर माझ्या संरक्षणासाठी ए I ऑफि ऑफिसर म्हणजे जमादार श्री बानेसर पोलीस स्टेशनच्या आणि त्यांच्यासोबतचे सहकारी माझ्या संरक्षणासाठी लगेच तिथे आले आणि त्यांनी माझी सुटका केली आणि मला सांगितलं की आपण पोलीस स्टेशनला या, आपण पोलीस स्टेशनला काय असेल ते आपण पोलीस स्टेशनला तुम्ही तुमचं काय आहे ते म्हणणं मांडा. अशा अवस्थेमध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या. सा सांगण्याचा उद्देश एकच की मंडणगड नगरपंचायतीमधील या व्यापारी संकुलाचे गाळे हे साधारणतः दोन हजार पंधरा नंतर नगरपंचायतमध्ये रूपांतर झाल्यानंतर आत्तापर्यंत कोणत्याही प परिस्थितीमध्ये ते गाळे म मयत लोकांच्या नावाने असलेले गाळे देखील ग्रामपंचायतीला परत दिलेले नाहीत. शिवाय त्या शासनाच्या नियमानुसार प्रत्येक गाळा गा नगरपंचायतींनी गाळे देताना तीन वर्षांनी त्याचा टेंडर काढावा लागतो, त्यांचं लिलाव पद्धतीने तीन तीन वर्षाच्या कराराने गाळे द्यावे लागतात. परंतु अद्याप या प्रशासनाने, नगरपंचायतच्या प्रशासनाने या लोकांच्या या सगळ्यांच्या संगनमताने कोणत्याही प्रकारचं गाळेधारका गाळेधारकांच्या करार कुठला केलेला नाही आणि कोणत्याही प्रकारचं करार न करता गाळे हे जसे मालकी हक्काने कसे दिले जातात अशा प्रकारे मालकी हक्काने गाळे हे सगळेजण वापरत आहेत आणि या सगळ्या गोष्टीचं कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी मी न्याय मागण्यासाठी आणि इथल्या जनतेच्या, इथल्या नगरपंचायतच्या हद्दीतील लोकांना प्रत्येकाला या गाळ्यांचा या इथे बांधण्यात आलेले लाखो रुपये, पंचवीस लाख रुपये खर्च करून सु त्यावेळेला कर्ज घेतलं होतं आणि या कर्ज घेत असताना या लोकांनी इथल्या कर्ज घेतल्यानंतर अजून पण ते कर्ज पण फेडलेलं असं मला समजतंय न ग्रामपंचायतीने, नगरपंचायतीने. अशा सगळ्या गोष्टीचा मी उदापोह जनतेच्या समोर आलं पाहिजे यासाठी मी न्याय हक्कासाठी या सगळ्या गोष्टी करत असताना मला त्यांनी माझ्यावर त्यांनी आरोप करून मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. यामागचा एकच उद्देश, सांगण्याचा उद्देश एकच की मंडणगड नगरपंचायतीच्या साधारणतः दोन हजार पंधरा नंतर ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतमध्ये झाल्यानंतर व्यापारी गाळे जे झालेले आहेत ते गाळे या त्यावेळच्या लोकांना भाडे कराराने दिलेले आहेत. ते करार आत्ता अद्यापपर्यंत तीन वर्षाच्या करारांनी वास्तविक तीन वर्षाच्या करारांनी हे गाळे परत लिलाव पद्धतीने करावे लागतात, परंतु तसे न केल्यामुळे कुठल्याही प्रकारचे भाडेवाढ झालेली नाही, कुठल्याही प्रकारचं भाडं वाढलेलं नाही, तेच भाडं आहे. त्यामुळे नगरपंचायतचं साधारणतः आताच्या हिशोबाने नगरपंचायतीला साधारणतः माझ्या अंदाजाने ऐंशी ते पंच्याऐंशी हजार फक्त महिन्याला उत्पन्न आहे. हेच उत्पन्न जर भाडेकरांनी दिले तर नगरपंचायतचं जवळजवळ सात ते आठ लाख आठ लाख रुपये उत्पन्न वाढणार आणि त्याचा फायदा येथील सगळ्या नागरिकांना नगरपंचायतच्या हद्दीतील लोकांच्या विकासाच्या बाबतीत चांगल्या प्रकारचा विकास होणार आहे. तर अशा प्रकारे बरीचशी अडचणी आहेत आणि ही कामं इथले प्रशासक आणि इथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत यांच्या संगनमताने सगळं चाललं असा माझा आरोप आहे आरोप आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा साधारणतः सांगायचं म्हणजे या नगरपंचायतमध्ये आतापर्यंत दोन हजार पंधरा नंतर ज्या ज्या लोकांना गाळे दिले, जे जे लोक मयत झालेले आहेत त्या त्या लोकांच्या नाव आहे अजून नावे तसेच आहेत आणि परस्पर काही लोकांचे वारसा हक्काने किंवा परस्पर ठराव कुठल्या गोष्टी ठराव न करता परस्पर नावावर दुसऱ्या त्याच नावाने दिलेले आहेत, त्यांच्या नातेवाईकांना नावाने दिलेले आहेत. त्यामुळे काय झालं, इथले बरेचसे ह्या गाळ्यामध्ये पोटभा पोटभाडे पोटभाडे करून भाडे वसूल केलं जातं आणि नगरपंचायतीला फक्त जे काय ठरलेलं असतं अडीच हजार, पंधराशे, दोन हजार जे काय तेवढंच दिलं जातं आणि बाकीचे भाडे सात आणि आठ हजार रुपये भाडं घेतलं जातं. अशा प्रकारे शासनाची पण फसवणूक करण्यात येत आहे आणि त्यामुळे नगरपंचायत ही प्रचंड नुकसानीत जात आहे. जर चांगल्या प्रकारे भाडं चांगल्या प्रकारे लिलाव पद्धतीने जर केलं तर ब न नगरपंचायतला महिन्याला सात ते आठ लाख रुपये उत्पन्न तयार होईल आणि तो उत्पन्न तयार झाला तर या त्या उत्पन्नाच्या आधारे त्या उत्पन्नाच्या माध्यमातून नगरपंचायत चांगल्या प्रकारे विकास करता येईल. ही हे त्रिवार सत्य आहे. त्याबद्दल मला याच्यासाठी मी आतापर्यंत या सगळ्या गोष्टीला या सगळ्याला मी या याचे याचे सगळे मागणी मी प्रधान सचिव न नगर नगर विकास खाते, त्यानंतर जिल्हाधिकारी, त्यानंतर मुख्याधिकारी या सगळ्या लोकांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु अद्याप करून त्याच्यावर कोणीही काही हे केलेली नाही, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं ॲक्शन कोणी घेतलेली नाही. तर माझं म्हणणं एकच आहे, आपल्या माध्यमातून, यूट्यूबच्या चॅनलमधून किंवा आपल्या सूर्योदयच्या माध्यमातून आपण चांगलं एक काम करताय, तर चांगल्या काम करताना कुठल्या ते न्याय न्याय लोकांना न्याय मिळावा, येथील जनतेला न्याय मिळावा, नागरिकांना न्याय मिळावा, चांगल्या प्रकारचा विकास व्हावा, यासाठी आपल्या माध्यमातून मी आपल्यासमोर हे सगळं मांडलेलं आहे. हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, अधिकाऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे, शासनापर्यंत पोचलं पाहिजे, जेणेकरून त्यातून चांगल्या प्रकारचा मार्ग निघेल आणि विकास कामाला गती मिळेल. आणि असं आणि आपण मला या सूर्योदयच्या माध्यमातून मला माझ्याकडनं ज्या गोष्टी जाणून घेतल्या त्याबद्दल मी माझ्या वतीने आपले आभार मानतो आणि इथेच थांबतो.